नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीतमधील स्वाध्याय थ्री पॉईंट वन सॉल्व करणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, एक ते शंभरमध्ये क्रमाने येणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्यापैकी किती जोड्यामध्ये सहाचा फरक आहे? एक ते शंभर सर्व मूळ संख्या येथे मी लिहून घेतलेल्या आहेत आपला वेळ वाचण्यासाठी. तर आता आपल्याला काय आहे, दोन क्रमवार कोणत्याही संख्या त्यामध्ये फरक किती पाहिजे, सहाचा पाहिजे. तर ह्या दोघांचा फरक किती होईल, एकचा होईल. हा तीन आणि पाच हा फरक किती होईल, दोनचा होईल. आपल्याला सहा फरक पाहिजे. मग कोणत्या संख्या येतील, तर तेवीस आणि एकोणतीस या संख्या पहा. दोघांमध्ये डिफरन्स किती आहे, एकोणतीसमधून तेवीस गेले, सहाचा आहे, म्हणजे ही एक जोडी होईल आपली. नंतर एकतीस ते सदोतीस ही एक जोडी होईल, दोघातील फरक किती आहे, सहाचा आहे. त्रेपन्न ते एकोणसाठ, नंतर एकसष्ट ते सदुसष्ट यामधील फरक सहाचा आहे. आता त्र्याहत्तर ते एकोणऐंशी या दोन संख्येमध्ये फरक सहाचा आहे. त्र्याऐंशी ते एकोणनव्वद यामध्ये पण फरक सहाचा आहे. ह्या सहा पेअर झाल्यात आणि ही एक पेअर होईल पहा, सत्तेचाळीस आणि त्रेपन्न यामध्ये पण फरक किती आहे, या दोन संख्येमध्ये सहाचा फरक आहे. म्हणजे क्रमवार येणाऱ्या मूळ संख्यामधील सहाचा फरक असणाऱ्या या पेअर झालेल्या आहेत आपल्या. तर किती पेअर झाल्यात, एक, ही दोन, ही तीन, चार, पाच, सहा, सात पेअर. तर पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे अकरापासून शंभरपर्यंत जेवढ्या मूळ संख्या आहेत त्यातील किती मूळ संख्यांच्या अंकाची अदलाबदल केल्यास मूळ संख्याच आपल्याला मिळेल. तर आपण अकरा ते शंभरपर्यंत या मूळ संख्या लिहून घेतलेल्या आहेत. एवढ्या अकरा ते शंभरमधल्या मूळ संख्या आहेत. तर आपल्याला काय विचारलं आहे, अंकाची अदलाबदल केल्यास ती मूळ संख्याच आली पाहिजे. तर आता आपण अकराची अदलाबदल केली तर काय होईल, अकराच होईल. म्हणजे ही पण मूळ संख्या आहे आणि ही पण मूळ संख्या आहे. तेराची अदलाबदल केली आपण म्हणजे अकरा, तेराची अदलाबदल केली आपण तर नंबर कोणता मिळेल, एकतीस मिळेल आणि एकतीस ही पण मूळ संख्या आहे. सतराची अदलाबदल करू आपण, सतराची अदलाबदल केली तर म्हणजे येथे सेवन येईल आणि येथे वन येईल, या दोन्ही पण मूळ संख्या आहेत. आता एकोणीसची अदलाबदल केली तर काय होईल, एक्क्याण्णव होईल. एक्क्याण्णव ही मूळ संख्या नाही आहे. तेवीसची आदला अदलाबदल केली तर बत्तीस होईल, बत्तीस मूळ संख्या नाही म्हणजे हे आपल्याला घेता येणार नाही. एकोणतीस घेता येईल का, एकोणतीस पण घेता येणार नाही कारण ब्याण्णव होईल. एकतीस घेता येईल, एकतीसची अदलाबदल केली तर तेरा होईल.
म्हणजे याच संख्या येतात. एकदा तेरा आलं तर एकदा एकतीस येईल. नंतर सदोतीस घ्यावं लागेल आपल्याला. सदोतीसची अदलाबदल केली तर त्र्याहत्तर येईल. या दोन्ही पण मूळ संख्या आहेत. एकाहत्तर येईल पहा. एकाहत्तरची जर अदलाबदल केली तर काय होईल? सतरा होईल. या दोन्ही पण मूळ संख्या आहेत. ही पण आपल्याला संख्या घेता येईल. म्हणजे त्र्याहत्तरची अदलाबदल केली तर सदोतीस होईल. या पण दोन्ही पण मूळ संख्या आहेत. म्हणजे अदलाबदल केली तरी मूळ संख्याच येते आपली, बरोबर आहे. तर आता त्र्याहत्तर नंतर आपल्याला सेवन्टी नाईन येईल पहा. सेवन्टी नाईनची अदलाबदल केली तर नाईंटी सेवन होईल. या दोन्ही पण मूळ संख्या आहेत. आणि हा एक नंबर येईल पहा नाईंटी सेवन, तर याचा काय होईल? सेवन्टी नाईन. म्हणजे आपल्या किती संख्या होतात? एकूण नऊ संख्या. नऊ संख्या. पर्याय नऊ आहे का आपला? पर्याय क्रमांक चार आन्सर बरोबर आहे. नेक्स्ट, पाच अंकी मोठ्यात मोठी सम व चार अंकी लहानात लहान विषम संख्यांच्या फरकातील सर्व अंकांची बेरीज पुढीलपैकी कोणती आहे? तर आपण पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या काढू. पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे? म्हणजे पाच वेळेस नऊ. पण ही सम आहे का? नाही. आता ह्या ही तर पाच अंकी मोठ्यात मोठी आहे, सम पाहिजे आपल्याला. समसाठी आपल्याला काय करावं लागेल? यामध्ये एक मायनस करावं लागेल. एक जर मायनस केला तर हा नंबर कसा होईल आपला? नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव होईल. म्हणजे ही पाच अंकी सर्वात मोठी समसंख्या येईल. समसंख्या पाच अंकी मोठी, आणि ही नुसती पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या आहे. ही सम म्हणलं तर एक मायनस होईल या नंबरमधून. तर आता कारण हा विषम नंबर आहे, विषम नंबरमधून एक मायनस केला तर समसंख्या होते. ही झाली समसंख्या. चार अंकी लहानात लहान विषम संख्या पाहिजे आपल्याला. आता चार अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? एक हजार. आपल्याला विषम संख्या पाहिजे. आता ही समसंख्या आहे, यामध्ये एक मायनस केला तर काय होईल? नऊशे नव्याण्णव होईल. परंतु ही संख्या कोणती? तीन अंकी होईल. आपल्याला चार अंकी पाहिजे. मग आपण काय करू? यामध्ये एक प्लस करू. एक प्लस केला तर काय होईल? एक हजार एक होईल. ही विषम चार अंकी लहानात लहान होईल. ही होईल विषम संख्या आणि चार अंकी. आपल्याला काय विचारलेलं आहे? आता ह्या दोन्ही संख्या काढल्या आपण. संख्यांच्या फरकातील फरक पाहिजे आपल्याला, म्हणजे या संख्येतून ही संख्या मायनस करू आपण. नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव यामधून मायनस किती करायचे? एक हजार एक. हे जर मायनस केले आपण तर काय येईल पहा, सेवन नाईन नाईन, येथे एट होतील आणि येथे नाईन येतील. आता हा फरक काढलेला आहे, सर्व अंकांची बेरीज. आता ही फरक काढला आहे, या अंकातील सर्वांची बेरीज करायची, म्हणजे nine plus eight plus nine plus nine plus seven ही बेरीज करायची आपल्याला. किती होईल पहा बेरीज? ही ही बेरीज होईल आपली नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ चौक छत्तीस आणि हे सहा राहतील, छत्तीस आणि सहा बेचाळीस. ही सर्व ॲडिशन किती होईल? बेचाळीस. बेचाळीस आन्सर आहे का? पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, एक्स प्लस फाईव्ह ही समसंख्या दिली आपल्याला, समसंख्या आहे, तर तिच्या मागील बारावी विषमसंख्या पुढीलपैकी कोणती? या समसंख्येच्या मागची बारावी विषमसंख्या पाहिजे आपल्याला. तर आता एक्स प्लस फाईव्ह ही आपल्याला काय दिलेली आहे? समसंख्या दिलेली आहे, समसंख्या. तर आता समसंख्येमधून जर आपण एक मायनस केला तर ती काय होते? विषमसंख्या. आता हा बारा ही कशी आहे? समसंख्या. यामधून जर आपण एक मायनस केला तर आन्सर काय येईल? अकरा. म्हणजे अकरा काय आहे? विषमसंख्या. म्हणजे या समसंख्येतून एक मायनस करू आपण, एक्स प्लस फाईव्ह यामध्ये एक जर मायनस केला तर ही संख्या काय होईल मग? विषमसंख्या होईल. आता ही संख्या काय झाली? विषमसंख्या. म्हणजे हे जर सॉल्व केलं आपण तर काय होईल? एक्स प्लस फोर होईल. म्हणजे एक्स प्लस फाईव्हच्या मागची पहिली विषमसंख्या येईल, पहिली विषमसंख्या. हे तुमच्या लक्षात आले. आता आपल्याला किती पाहिजे? बारावी पाहिजे. आता म्हणजे मागील बारावी म्हणून काय करावं लागेल आपल्याला? मायनस करावं लागेल. पुढची बारावी म्हणलं तर प्लस करावं लागेल. आपल्याला पहिली संख्या कोणती आहे? एक्स प्लस फोर. तर मागची बारावी पाहिजे म्हणून मायनस बारावी पाहिजे म्हणून आपण काय करणार? आता ही पहिली झाली, आपल्याला अकरा संख्या अजून मागं जायचं आहे, म्हणजे अकरा गुणिले दोन, कारण हे दोन कशामुळे लिहिले आपण? दोन क्रमवार विषम संख्येतील फरक दोनचा असतो म्हणून आपण हे दोन लिहिले आहेत. आता तीन आणि पाच ह्या दोन्ही विषम संख्या आहेत, यामध्ये फरक किती आहे? दोनचा आहे, म्हणून आपण अकरा संख्या पाहिजे आपल्याला, म्हणून अकरा गुणिले दोन केलं आपण. आता हे सॉल्व करू आपण, म्हणजे आपली संख्या मिळेल x plus four, x plus four minus अकरा दोन्ही बावीस. तर हे काय होईल पहा, एक्स मायनस बावीस प्लस फोर म्हणजे मायनस अठरा होईल. तर आपली संख्या कोणती येईल? एक्स मायनस अठरा होईल. एक्स मायनस अठरा म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे? तर आपण काय करू, एकवीस ते पन्नास पर्यंतच्या मूळ संख्या प्रथम लिहून घेऊ. त्या कोणत्यात? तेवीस येईल, नंतर आपल्याला मूळ संख्येची बेरीज करायची म्हणजे तेवीस एक संख्या होईल, अधिक पुढची एकोणतीस होईल, तेवीस एकोणतीस, नंतर पुढची मूळ संख्या एकतीस, सदोतीस, नंतर एक्केचाळीस. मूळ संख्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्रेचाळीस आणि हे सत्तेचाळीस या संख्यांची बेरीज, सर्वांची बेरीज करू आपण. तर बेरीज किती येईल पायांची? तर आपण काय करू, यांचा राऊंड फिगर आला पाहिजे अशी बेरीज करू आपण. आता तीन आणि सात हे जर ॲड केले तर राऊंड फिगर येईल पहा, म्हणजे सदोतीस आणि तेवीस किती होतील? तीस आणि दोन पन्नास आणि एक साठ होतील. आता एकोणतीस आणि एक्केचाळीस यांचा राऊंड फिगर किती येईल? चाळीस, पन्नास, साठ, सत्तर होईल, बरोबर आहे. म्हणजे वेळ वाचण्यासाठी आपला ह्या दोघांची बेरीज करू आपण, कारण सात आणि तीन दहा होतील, त्यामुळे यांची बेरीज करणं सोपं जाईल आपल्याला. चाळीस आणि चाळीस ऐंशी आणि हे दहा नव्वद होतील. फक्त हा थर्टी वनच उरलेला आहे, त्याला कोणती पेअर नाही. आता किती झाले? साठ, सत्तर आणि हे नव्वद, नऊ सात सोळा, चार वीस आणि दोन बावीस, म्हणजे दोनशे वीस आपलं आन्सर आलेलं आहे. पण हे त्याच्यात थर्टी वन ॲड करायचे राहिलेत, थर्टी वन ॲड केले तरी बेरीज किती होईल? दोनशे एक्कावन्न होईल, बरोबर आहे. म्हणजे असा वेळ लागला असता आपण राऊंड फिगर करून अशी बेरीज केलेली आहे. आपली बेरीज किती आली? दोनशे एक्कावन्न. ह्या सर्व एकवीस ते पन्नासमधील मूळ संख्यांची बेरीज किती आली? दोनशे एक्कावन्न. आपल्याला विचारलं काय, यांची बेरीज दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे? दोनशेपेक्षा कितीने जास्त आहे? दोनशे एक्कावन्न, एक्कावन्न नंबरने जास्त आहे. म्हणजे दोनशे एक्कावन्नमधून आपण दोनशे जर मायनस केले तर आन्सर काय येईल? एक्कावन्न येईल. पर्याय क्रमांक चार आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो यक्स ही सतराने निःशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर सतराने निःशेष भाग जाणारी यक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? सतराने निःशेष भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या येतील? सतराने ज्या संख्येला निःशेष भाग जातो, निःशेष म्हणजे बाकी शून्य येते, तर सतराच्या टेबलमधील संख्या येतील. सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रि एक्कावन्न, अडुसष्ट, सतरा पाची पंच्याऐंशी, सतरा सखून सतरा सात एकोणीस, असे असे याप्रमाणे सतराच्या टेबलमधील नंबर होतील. या नंबरला जर सतराने डिवाईड केलं तर निःशेष म्हणजे बाकी शून्य राहील, बरोबर आहे, कंप्लीट भाग जाईल. तर आपल्याला काय विचारलेलं आहे, यक्स ही सतराने भाग जाणारी विषम संख्या आहे, विषम संख्या आहे. आता म्हणजे यक्सची व्हॅल्यू आपण काय घेऊ शकतो? सतरा घेऊ शकतो, विषम संख्या आहे, बरोबर आहे. चौतीस घेता येणार नाही आपल्याला एक्स ती एक्सची व्हॅल्यू, कारण चौतीस ही समसंख्या आहे. मग एक्कावन्न घेता येईल आपल्याला, विषम संख्या आहे. पंच्याऐंशी विषम संख्या आहे, म्हणजे एक्कावन्न, पंच्याऐंशी, पुढची एकशे एकोणीस, एकशे त्रेपन्न असे आपल्याला एक्सच्या व्हॅल्यू घेता येतील ह्या विषम संख्यात, पण सतराच्या टेबलमधील आहेत. तर एक्सच्या पुढील दुसरी समसंख्या कोणती? आपण एक्सची ही व्हॅल्यू घेतली समजा सतरा, एक्सची व्हॅल्यू जर आपण सतरा घेतली तर पुढची दुसरी समसंख्या एक्सच्या नंतर दुसरी समसंख्या कोणती येणार आहे? ही पहिली येईल चौतीस आणि ही दुसरी समसंख्या येईल, बरोबर आहे. एक्सची व्हॅल्यू जर सतरा घेतली तर दुसरी समसंख्या कोणती येईल आपल्याला? अडुसष्ट येईल, बरोबर आहे. म्हणजे अडुसष्ट आणि सतरा यामधील डिफरन्स किती होईल? अडुसष्ट आणि सतरा यामधील डिफरन्स एक आणि एक्कावन्नचा होईल, बरोबर आहे. आपण एक्सची व्हॅल्यू दुसरी समजू, एक्कावन्न घेऊ आपण. एक्सची व्हॅल्यू जर एक्कावन्न घेतली तर एक्कावन्नच्या पुढील दुसरी संख्या कोणती होईल? समसंख्या अडुसष्ट ही पहिली होईल, ही तर विषमसंख्या, ही दुसरी, म्हणजे एक्कावन्नपासून दुसरी समसंख्या कोणती येणार आहे? एकशे दोन. आता एकशे दोन आणि ही एक्कावन्न मायनस केले तर फरक किती येईल आपला? एक्कावन्नच येईल, बरोबर आहे. म्हणजे असं कंटिन्यू केलं तरी दुसरी समसंख्या कितीच्या अंतरावर येईल? एक्कावन्नच्या. म्हणजे फरक किती येणार आहे? एक्कावन्न. म्हणजे त्या व्हॅल्यूमध्ये आपल्याला एक्समध्ये काय ॲड करावं लागतील? एक्कावन्न ॲड करावं लागतील. म्हणजे एक्स प्लस एक्कावन्न हे आपलं आन्सर येईल. पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट, येथे मित्रांनो एक ते शंभर संख्यामध्ये जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या आहेत? तर येथे आपण एक ते शंभर आपण मूळ संख्या लिहून घेतलेल्या आहेत. आपल्याला आता जोडमूळ संख्या म्हणजे काय? दोनचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या जोडीला जोडमूळ संख्या म्हणतात. आता दोनचा फरक पाहिजे आपल्याला. दोन आणि तीन यामध्ये फरक किती येईल? एकचा येईल. परंतु तीन आणि पाच यामध्ये फरक किती येईल? दोनचा येईल. म्हणजे ही एक जोडी होईल आपली. परंतु पाच आणि सात यामध्ये पण फरक किती आहे? दोनचाच आहे, ही एक जोडी होईल. अकरा तेरा यामध्ये पण फरक सतरा आणि एकोणीस होईल. सतरा एकोणीस नंतर एकोणतीस आणि एकतीस होतील, यामध्ये फरक दोनचाच आहे. एक्केचाळीस आणि त्रेचाळीस होतील, यामध्ये फरक दोनचा आहे. एकोणसाठ आणि एकसष्ट यामध्ये फरक दोनचा आहे. यामध्ये फरक किती आहे? सत्तेचाळीस आणि त्रेपन्न, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, त्रेपन्न, सहाचा फरक आहे. आपल्याला दोनचा फरक असणाऱ्या जोड्या पाहिजेत आणि त्या क्रमवार. सदुसष्ट आणि एकाहत्तर होणार नाही, एकाहत्तर आणि त्र्याहत्तर याच्यामध्ये फरक दोनचाच आहे. नंतर आता येणार नाही. किती संख्या झाल्या? ही एक जोडी, ही एक जोडी, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ जोड्या असतात. हा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवायचा. प्रत्येक वेळेस हे चेक करायला वेळ जास्त जाईल, त्यामुळे हे फिक्स आहे. एक ते शंभर संख्यामध्ये जोडमूळ संख्यांच्या आठ जोड्या असतात, हे लक्षात ठेवावं लागेल. हे जर लक्षात ठेवलं तर आपला आन्सर पटकन येईल आणि याचा वेळ वाचेल. हाच वाचलेला वेळ आपल्याला दुसऱ्या प्रश्नासाठी देता येईल. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. एक ते शंभरमध्ये एक ते शंभरमध्ये मूळ संख्या किती असतात हे पण माहीत पाहिजे. एकूण मूळ संख्या पंचवीस असतात. एक ते पन्नासमध्ये एकूण मूळ संख्या पंधरा असतात. पन्नास ते शंभरमध्ये एकूण मूळ संख्या दहाच असतात, हे पाठ पाहिजे. एक ते श दहा या सर्व अंकांची बेरीज म्हणजे one plus two plus three plus four असं टेनपर्यंत केलं तर ती पंचावन्न बेरीज येते, हे पण पाठ पाहिजे. नाहीतर असा एक ते दहा अंकांची बेरीज प्रश्न विचारला तर आपण तिथं करत बसलो तर खूप वेळ जाईल आणि आन्सरही चुकण्याची शक्यता राहील. त्यामुळे हे असे पर्टिक्युलर प्रश्न जर तोंडपाठ केले तर वेळ वाचेल आणि वाचलेला वेळ आपल्याला दुसऱ्या प्रश्नासाठी देता येईल. नेक्स्ट, क्रमशः एकवीसपासून नव्वदपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? क्रमवार नैसर्गिक संख्येची बेरीज, यांची बेरीज करायची असेल तर एक सूत्र आहे आपल्याकडं, N of N plus one आणि upon two, N of N plus one upon two. एकपासून तर दहापर्यंत बेरीज करायची असेल तर आपण एनची व्हॅल्यू किती घेणार येथे दहा घेणार आणि येथे दहा घेणार आणि हे सॉल्व करणार. एक ते वीस करायची असेल तर आपण एनची व्हॅल्यू येथे वीस घेणार. आपल्याला काय विचारलं आहे, एकपासून विचारलं नाही, एकवीस ते नव्वद विचारलेलं आहे. म्हणजे आपल्याला एकपासून तर नव्वदपर्यंत विचारलं नाही, एक ते नव्वद विचारलं असतं तर आपण एनची व्हॅल्यू येथे नव्वद टाकली असती तर आपल्याला एक ते नव्वदपर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज मिळाली असती. परंतु आपल्याला काय विचारलं आहे, एकवीसपासून नव्वद, म्हणजे एकवीस एकवीसपासून नव्वद एवढ्याच संख्यांची बेरीज विचारली, म्हणजे एकवीस अधिक बावीस अधिक तेवीस अधिक चोवीस असं नव्वदपर्यंत करायचं आपल्याला, नव्वदपर्यंत प्लस नव्वद ही बेरीज किती येईल हे विचारलं आहे आपल्याला. तर आपण काय करू, हेच सूत्र आहे आपलं, प-, परंतु आपण एक ते वीसपर्यंतचं आपण काढू, एक ते वीसपर्यंतची बेरीज करू, नंतर एक ते नव्वदपर्यंतची बेरीज करू. एक ते नव्वदपर्यंतची बेरीज केली तर त्यामधून एक ते वीस मायनस करू, म्हणजे आपल्याला काय मिळेल, एकवीस ते नव्वद मिळेल. तर आता एक ते नव्वदपर्यंतची बेरीज काय होईल, N of one to ninety ही बेरीज आपण करू. काय होईल, N of N plus one upon two, एनची value आपण नव्वद घेणार आणि एन प्लस वन म्हणजे नव्वद प्लस एक एक्क्याण्णव होईल आणि भागिले दोन. हे सॉल्व करू आपण, बे एक बे हे पंचेचाळीस होतील, म्हणजे पंचेचाळीस गुणिले एक्क्याण्णव, तर एक्क्याण्णव गुणिले पंचेचाळीस पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, चार एक चार, चार नऊ छत्तीस, पाच नऊ दहा चाळीस पंच्याण्णव. हे आन्सर काय येईल आपलं? एक ते नव्वदपर्यंत सर्व संख्यांची बेरीज किती येईल? चार हजार पंच्याण्णव येईल. आता आपल्याला एक ते वीसपर्यंत काढू, वन टू ट्वेंटी. तर यांची व्हॅल्यू काय घेणार आपण? ट्वेंटी आणि इथे twenty one, N plus one twenty one आणि अपॉन टू. तर ही काटाकाटी होईल ब्याण्णव वीस म्हणजे दहा गुणिले एकवीस म्हणजे याचा आन्सर काय येईल? दोनशे दहा. आता आपण ही ही आली आपली दोनशे दहा बेरीज, ही आली चार हजार पंच्याण्णव. तर आपल्याला एवढं काढता येईल आपल्याला एकवीस ते नव्वदमध्ये. मग या नंबरमधून हा नंबर मायनस करू आपण. चाळीस पंच्याण्णव एक ते नव्वद संख्यांची बेरीज आहे आणि एक ते वीस संख्यांची बेरीज दोनशे दहा आहे. तर हे जर मायनस केलं तर आपल्याला एकवीस ते नव्वदपर्यंतची मिळेल. फाईव्ह एट येथे एट आणि येथे थ्री म्हणजे अडतीस पंच्याऐंशी. उत्तर काय येईल? तीन हजार आठशे पंच्याऐंशी. तीन हजार आठशे पंच्याऐंशी. पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या संख्यांनी एक ते दहा यामधील मूळ संख्या व संयुक्त संख्या यांच्या बेरजेला भाग जात नाही? आपण काय करू आता, एक ते दहा मूळ संख्या लिहून घेऊ आणि एक ते दहा संयुक्त संख्याही लिहून घेऊ आपण. आता मूळ संख्या एक ते दहा मूळ संख्या कोणत्या होतील आपल्या? दोन, तीन, पाच आणि सात होतील. आता एक ते दहा संयुक्त संख्या, संयुक्त संख्या म्हणजे ज्या मूळ नाहीत त्या संयुक्त होतील. तर कोणती होईल? पहिली चार होईल, सहा होईल, आठ होईल आणि नऊ. एक ते दहामध्ये आहेत नंबर हे. तर यांची बेरीज करायची आपल्याला. या संख्यांची बेरीज केली, सगळ्यांची बेरीज काय होईल आणि यांची बेरीज सात आणि पाच बारा, पंधरा, सतरा बेरीज होईल. आणि ही बेरीज किती होईल आपली? सहा, सत्तावीस होईल. आता ह्या दोघांची बेरीज, आता ह्या दोघांची बेरीज काय होईल? सात आणि सात चौदा, चौवेचाळीस. या दोघांची बेरीज चौवेचाळीस होईल. आपल्याला विचारलं काय? यांच्या बेरजेला भाग जात नाही. यांच्या बेरजेला कशानं भाग जात नाही? तीन व सहाने भाग जातो का? तीनने भाग जाणार नाही, सहाने पण भाग जाणार नाही. म्हणजे हा पर्याय बरोबर आहे. कशानं भाग जात नाही तो पर्याय विचारला आपल्याला, तो आपला करेक्ट आहे. हे या दोन्ही संख्याने या बेरजेला भाग जात नाही म्हणजे हा पर्याय आपला बरोबर आहे. आता चारने भाग जातो म्हणून हा पर्याय आपला चुकीचा आहे. पाच व अकरा, पाचने जात नाही परंतु अकराने भाग जातो चौवेचाळीसला, म्हणजे हा पर्याय आपला चुकीचा आहे. ज्याने भाग जातो ते विचारलं नाही आपल्याला, कोणत्याने भाग जात नाही. नऊ व अठरा, नऊने भाग जात नाही चौवेचाळीसला आणि अठराने भाग जात नाही, म्हणजे हा पर्याय आपला बरोबर आहे. आपल्याला विचारलं काय, भाग जातो तो पर्याय विचारला नाही, आपल्याला बेरजेला भाग जात नाही तो पर्याय विचारला. म्हणजे तीन व सहा या दोन्ही नंबरने या संख्येला भाग जात नाही आणि नऊ व अठरा या दोन्ही या दोन्ही संख्येने या संख्येला भाग जात नाही, म्हणून आपले दोन पर्याय बरोबर आहेत. वन टू थ्री आणि four, one two three four. तर यावेळेस आपल्याला एकाला राईट करायचं नाही, दोन अचूक पर्याय निवडा सांगितलेले आहे, त्यामुळे आपल्याला दोन अचूक पर्याय सांगितल्यामुळे पहिला पर्याय आपला बरोबर आहे आणि नंतर चौथा पर्याय बरोबर आहे. दोघाला आपल्याला पूर्ण डार्क करायचं आहे. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.